हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu आणि रिधूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता झालेली आहे संध्याकाळ आणि संध्याकाळचे वाजलेले आहे पाच, बरोबर पाचच्या टायमाला मी माझं जे काही इव्हनिंगचं रुटीन आहे ना ते सुरू करते. तर चला आता लागते कामाला, कारण पाच वाजताचं इकडे तिकडे झालं, आधी केलं तर चालते, पण इकडे तिकडे जर झालं ना तर नळं वगैरे येते आणि मग ते झाडझूड वगैरे तशीच राहते. त्याच्यामुळे बरोबर मी फिक्स जो टायमिंग आहे तो पाचचा ठेवलेला आहे. हे माझं आता रेग्युलर रुटीन आहे. आणि जसं मी म्हटलं की माझे तुम्हाला आता रुटीनचे व्लॉग बघायला मिळेल, तर खरंच आता मी जशी रुटीनमध्ये आलेली आहे ना तसेच तुम्हाला व्लॉगसुद्धा येतील. तर चला लागते व्हिडिओला. तर नाही, इथे सगळ्यात आधी किचनमध्ये आल्याबरोबर मुलांसाठी दूध जे आहे ते मी गरम करून घेते. थोडंसं कोमटच करते. सकाळी एक लिटर दूध येते, त्याच्यामधलं अर्धा लिटर आता आणि अर्धा लिटर शा शाळेच्या वेळेला म्हणजे सकाळच्या वेळेला. असं माझं नियोजन असते दुधाच्या बाबतीत, कारण तेवढ्या सकाळी दूधवाले भाऊ काही येत नाही, त्याच्यामुळे मग अर्धं आत्ता संध्याकाळी वापरायचं आणि मग दुसऱ्या दिवशी अर्धं, मग जेव्हा ते ताजं येते दुसऱ्या दिवशीचं एक लिटर ते गरम करून मग दुपारच्या वेळी फ्रीजला घालून ते ठेवून द्यायचं. तर इथे ना मुलांसाठी आता दूध वगैरे गरम करून घेतलं थोडंसं कोमट, आणि त्यानंतर त्या तेव्हाच त्याच भांड्यामध्ये मी चहासुद्धा ठेवून देते. एकटी जरी असली ना तरी पण मला चहा पाहिजे. आता कुठल्याच गोष्टीची मला आवड नाही आहे बाकी, पण चहा घेतला की एक वेगळीच एनर्जी येते आणि मग तिथूनच माझी दिवसाची सुरुवात किंवा मग संध्याकाळची सुरुवातसुद्धा त्याच गोष्टीतून होते. आता एकीकडे चहा शिजत आहे, मुलांना दूध वगैरे तर देऊनच दिलं, पण एकीकडे शिजत आहे तोपर्यंत म्हटलं चला पटकन जे काही भांडे आहे ते सुद्धा लावून घेते, कारण जोपर्यंत चहा उकडते ना तरी पाच ते दहा मिनटाच्या जवळपास हा वेळ जातो आपला, पाच मिनटं कुठंच नाही जात. तर त्या पाच मिनटामध्ये तो चहा उकडते या घाईने आपले भांडेसुद्धा लावून होते. आणि एखाद्या वेळेस जर माझे कपडे जर असेल बाहेर तारावर वाळायचे असेल, उशिरा झाले असेल तर ते सुद्धा मी घेऊन येते याच टायमाला. घड्या करायला उशीर लागतो पण आणायला तेवढा काही उशीर लागत नाही. तर बघू शकता तुम्ही इथे बोलता बोलताच तुमच्याशी माझे भांडेसुद्धा झालेले आहे लावून, घासून नाही, घासायला वेळ लागते. पण जेव्हा आपण टोपलर भांड्यांचं रिकामं करतो ना तेव्हा खूप असं खाली खाली वाटते. आणि किचन कशी थोडीशी छोटी असल्यामुळे जेवढं सामान मी आवर आवरत राहते ना तेवढं मलाच चांगलं वाटते तिथं वावरायसाठी. आणि या गोष्टींना आपण केल्या की आपल्यालासुद्धा कामाची जी आहे स्पीड ती येते की नाही आपण आता हे झालं ते केलंच पाहिजे, असं थोडंसं टाईम लावून लावून कामं केले की आपलाही कामाचं नियोजन जे आहे ते योग्य पद्धतीने होते. तर इथे आता कपडे वगैरे आणले मुलांना, दूध बिस्किट रिधूचं बाकी होतं, स्मितूचं झालेलं होतं, तर त्यालाही माझ्यासोबत मी घेऊन बसली. चहा वगैरे झाला आणि लगेचच मग बसली कपडे लावायसाठी.
कारण आता थोड्याच वेळात नळंसुद्धा येते, त्याच्यासाठी काय होते ना मग गोंधळ होतो. आणि नळं आले की मी जर तिकडे असेल, रिधू जर घरामध्ये खेळत असेल तर ते जे दिसत आहे ना बेडचं तुम्हाला पोस्टर वगैरे लावून, तिथे ॲटोमॅटिक कपडे जे आहेत त्याचे ते चालले जाते, कारण तो खेळत खेळत असा गोल गोल फिरवून तिथे तो टाकतो. एक दोन वेळा तसं झालेलं आहे, त्याच्यामुळे ना मी ठेवतच नाही अजिबात. लागल्या हाताने कपडे पटापट घडी करते. वेळ जर कमी असेल तर ते उलटे जसे असले ना तसेच पटकन घडी करून ते आतमधल्या साईडला ठेवते, कारण घालायचे रेग्युलरच कपडे असते आणि जेव्हा घालायचे असते तेव्हा आपण सरळ करतोच, म्हणून मग मी ते युक्ती लावते थोडीशी, कारण मुलं छोटे असले की थोडंसं एक स्मार्ट मम्मी आपल्याला ॲटोमॅटिक ते बनवूनच जातो आपण. त्यानंतर ना भांडे जे आहे या टायमाचे थोडेसेच असते, थोडेसेच असते तरीसुद्धा ना कधी कधी ठेवते मी, खूपच कंटाळा आला की जाऊ दे आता सगळे जे भांडे असते आपल्या स्वयंपाकाचे वगैरे तेव्हाच घासेल तरच राहते, नाहीतर मग मी याच टायमाला घासून घेते नळं जर याचे असले तर. तर आता इथे भांडे वगैरे घासले आणि मुलांची आता शाळा सुरू झाल्यावर टिफिन राहणार, तर टिफिन तर घासावेच लागते आणि सोबतच बॉटल्स वगैरे पण रोजच्या रोज ते घासावंच लागते. त्यासाठी हा टाईम माझा जो आहे तो फिक्स आहे भांडे घासायचा. आणि नंतर जे काही रात्रीचे असते ना ते रात्रीच्या वेळी, असे तीन टाईम माझे भांडे जे आहे ते दिवसातून होते. त्यानंतर ना आता बघा सगळं क्लीन झालं, म्हणजे सोफाही थोडासा असा झटकून घेतला मी, वरवरच करावं लागते, जास्त काही कचरा होऊ देत नाही. त्यानंतर मधातल्या रूममधले कपडे पण आवरून झाले, ओट्यावरचं पण क्लीन झालं. आणि आता झाडू लावण्यामध्ये जी मजा असते ना ती सकाळी असो किंवा संध्याकाळी असो ती खरी या वेळेला असते, कारण सगळं क्लीन झाल्यावर पटकन झाडू मारून मोकळं जेव्हा होतो ना आपण, फक्त पाच ते दहा मिनिटामध्ये माझा झाडू मारून होते. घर आता छोटं आहे, क्वार्टर छोटं आहे, म्हणून जरी मोठं जरी असेल ना तरी पण मी या सिक्वेन्सनी करणार, म्हणजे ती एक सवय असते आपल्याला की नाही एवढं सगळं उचल वाचल करूनच ते झाडत काढायचं. आणि लोकही कमी आहे घरामध्ये, त्याच्यामुळे कसं आपण आपल्या पद्धतीने व्यवस्थित असं टाईम टू टाईम सगळ्या गोष्टी करू शकतो की नाही एवढं झाल्यावरच मला हे करायचं आहे. किंवा मग ज्यांच्या घरामध्ये लोकं जास्त असते, स्वयंपाकाचा व्याप जास्त असतो, त्यांना पहिले झाडत काढावं लागते आणि नंतर मग ते ओटा वगैरे क्लीन, कारण तेवढे लोकं वावरणारे असते. माझं सध्याचं जे काही रुटीन आहे ना ते असंच आहे. आता तुम्हीच इथे बघू शकता की दिवस पूर्णपणे मावळायचा आहे, तरी पण माझा झाडू वगैरे जे काही आहे ते सगळं झालं. आणि त्यानंतर ना दुसऱ्या दिवशी आता सकाळी स्मितूचा ड्रेस आला होता आणि तोच आता आम्हाला ट्राय करायचा होता, कारण तो ना खोलल्याबरोबर थोडासा मोठा वाटत होता आणि प्रत्येक वर्षी मुलांना कपडे हे लागतेच लागते. त्यातल्या त्यातनं शर्ट थोडंसं मला व्यवस्थित वाटलं की ठीक आहे, जे काही काखेमध्ये आहे थोडीशी फिटिंग करून घेऊ. हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and रिधूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज कुठं जाणार आहोत आपण?
आज जाणार है छोटे सरकार की एडमिशन करने.
छोटे सरकारची ॲडमिशन करायची आहे नर्सरीला. आणि तो काय म्हणते माहीत आहे का, कशाने जाणार आहे तू स्कूलमध्ये?
आ कशाने जाणार आहे तू स्कूल?
बस. दुसऱ्या बस आली बस.
जोरात बोल, जोरात. बस आली बस.
बस उतारी.
काहून मम्मीच्या गाडीने नाही चालायचं तुला?
Two three five six bus.
Two three five six bus शोधून आणा. Two three five six bus. चला तर याला जायचं आहे बसनी, कारण एक वेळा पाडलं होतं ना, एक वर्ष होत आला आता त्या गोष्टीला, तरी तो विसरला नाही. तेव्हापासून गाडीवर क्वचितच बसायचा, पण आता त्याला सवय लावावी लागेल.
Three
तर चला आता जेवण खावण करते, तयारी तर करून ठेवलेली आहे. जेवण करून जाऊ ना, आणि कारण शॉपिंग पण आहे सोबत, याचे जे कप काही कपडे वगैरे लागेल किंवा बॅग वगैरे लागेल, अशा प्रत्येक ज्या गोष्टी आहे शाळेसाठी लागणाऱ्या त्या.
येस.
बोल. हां, ड्रेस आणायचा आहे.
पप्पा एरोप्लेन जातो म्हणताय.
<laughs> हो हो, तर त्या सगळ्या गोष्टी आणायच्या आहे.
एरोप्लेन जाते आम्हाला फोटो काढू दे.
Smitu, तुझ्यासाठी ड्रेस आणला का? तोंड चांगलं करणं.
हो आणला.
मग कसं झालं पॅन्ट तुला? <laughs> झोलाराम झाला आहे.
झोला सारखा झोला राम.
बारीक असल्यामुळे नाही का हाईटला व्यवस्थित आहे, थोडंसं मोठाच बोलवला होता पण पूर्णच त्याला तो ढिला झाला. तर आता चंद्रपूरला त्याला वापस करायला जावं लागेल, हो ना? तुम्ही जाल. आता आम्ही निघालेलो आहो रिधूच्या ॲडमिशनसाठी, कारण तीही बाकीच होती. <laughs> बोमल बोमल लाईव्ह लाईव्ह. डॉक्युमेंटची पिशवी लॉक लावताना माझ्याकडून अंदरच राहिली, त्याच्यासाठी थोडंसं आरडाओरड चालू होतं. पण फायनली आम्ही घरातून निघालो आणि इथे आलोसुद्धा होतो. शाळेमध्ये ॲडमिशन केली आणि मग त्यांनी आम्हाला ॲड्रेस दिला की तुम्ही इथे इथे जा बी फॅशन प्लाझामध्ये, आणि तिथून मुलांचे जे काही कपडे आहे आणि सोबतच शूज वगैरे जे लागणार आहे ते तुम्हाला तिथेच मिळून जाईल. तर आम्ही आता इथे आलो होतो, कारण आता दोन चार दिवसातच शाळा सुरू होणार होती, मग डिले करून काही फायदा नव्हता. आणि सारखं सारखं ना घराच्या बाहेर पडणंही थोडंसं सगळं आवरून आपल्याला यावं लागते, म्हणून म्हटलं यांना की तुम्हाला सुट्टी आहे तर आपण आजच सगळ्या गोष्टी फायनल करून घेऊ. आजही घ्यायचंच आहे आणि उद्याही घ्यायचंच आहे. बदलीचं होतं थोडंसं अदामदामध्ये, त्याच्यामुळे ना रिधूची ॲडमिशन आम्ही केली नव्हती, नाहीतर समर कॅम्प त्याच्या स्कूलमध्ये होता, तो त्याला करता आला असता. पण असं म्हटलं तो नर्सरीत आहे त्यामुळे त्याचं ना तेवढं टेन्शन घेतलं नाही. पण स्मितूला मला पाठवावंच लागलं, कारण त्याचं खूप साऱ्या गोष्टी ज्या आहे त्या असते, ग्रॅमॅटिकल असो किंवा मग स्पेलिंग्स असो, ज्या काही शिकवलेल्या गोष्टी आहे ना त्या डबल स्कूलमध्ये होत नाही आणि झाल्या तरी थोड्याशा रिव्हिजनमध्ये होते, पूर्ण डिटेल्समध्ये होत नाही. त्यामुळे ना मी त्याला थोडंसं गडबड करून स्कूलमध्ये ॲडमिशन करून घेतली होती. म्हटलं पैसे वाया गेले तर चालतील, पण मुलाचं नुकसान व्हायला नको, कारण तो सेकंड स्टँडर्डला आहे. त्यानंतर आम्ही तिथून निघालो, बॅग हाऊसमध्ये गेलो आणि नंतर त्याच्या समोरच्या बॅग हाऊसमध्ये आलो. इथे बास्केट वगैरे घेतल्या. ही बॅग आणलेली आहे स्मितूसाठी, छान वाटते मला. अशी अशी जी पॅटर्न आहे ना तशी पाहिजे होती, जे स्क्वेअर असते ना तशी न तशी नव्हती पाहिजे, अशी पाहिजे होती. तर मस्त मिळाली. एक हे स्मितूसाठी आणि आपल्या रिधूसाठी, दोघांसाठी दोन. आणि याच्यामध्ये जे आहे ना ते खूप खास आहे, है ना?
हम्म.
जवळून दाखव ना. हे बघा, हे खूप खास मस्त बॉटल आहे. आता हे नंतर ओपन करेल, पण खूपच मस्त बॉटल आहे. अरे इथून आहे है ना, हे अशी आणि हे अशी.
हम्म.
ऐसा पाणी पिएगा, एवढी स्टायलिश, पप्पाची चॉईस. त्यानंतर हा जो टिफिन आहे ना, कितीला पडला हा टिफिन?
चारशे पन्नास.
मस्त आहे है ना. हे झालं एवढं. त्याच्यानंतर कचरा इकडे. <laughs> हे आमच्या स्मितूची बॉटल, त्याला स्टीलची पाहिजे होती, स्टीलची पाहिजे होती. मम्मी अंदरून स्टीलवाली पाहिजे म्हणे. तर ही छान आता वॉश करावं लागेल, सोबतच काढून पण घेतो. नाही मिळत आहे, बाजून घेता पडेलच. बापरे, पोरांचंच किती आहे. त्याच्यात काही नाही, स्टेशनरी आहे. आणि हे बघा छोटे छोटे मोटू पतलू पंचवीस पंचवीस रुपयाला. <laughs>
छोटा स्टुडंट, छोटे कंपास.
छोटे छोटे कंपास मस्त. एक पेन्सिल बॉक्सही घेऊन आली छान. आणि याच्यामध्ये बुक्स वगैरे आहे, जास्त काही नाही, नोटबुक आहे फक्त,
स्पंदनचे नोटबुक.
स्पंदनचे नोटबुक झालं. त्याच्यानंतर याच्यामध्ये शूज आहे. या शूजसाठी आम्ही महाग झाले म्हणून दोन तीन दुकान फिरलो आणि शेवटी मग जिथे भे होते ना तिथेच घेतले, कारण की हा जो आहे ना सरफेस हा फ्लॅट आहे असा, आणि जो बाकी आम्ही पाहिला होता असा टो वगैरे होता आणि स्पोर्ट्ससारखे हे होते हाईट, त्याच्यामुळे मग हेच परत जाऊन घेऊन आलो आम्ही.
झालं. त्यानंतर याच्यासाठी पण भरपूर फिरलो आम्ही आणि मग सहज मला आठवलं की त्या मॉलमध्ये बॅग वगैरे राहते, तर मग तिथे गेलो आणि हे हे जे आहे ना टॅग पाहून अशी खुशी झाली, कारण वन नाईन्टी नाईन रुपीज होते. खरंच मी दुरूनच मला दिसलं एवढं मोठं, हे जसं इथे लावलं आहे ना तसंच तिथं पण एवढं मोठं होतं. तर ते पाहून नाही का एवढी खुशी झाली, बापरे म्हटलं वन नाईन्टी नाईन, आपले चारशे पाचशे सातशेपर्यंत बॅग आहे, छोटंसं एवढंसं फिरलेले सातशेपर्यंत. टिफिन वगैरे ठीक आहे की ते लॉंग टाईम चालते, पण बॅग कसे मुलं फाडतात आणि चैन वगैरे गेली की बॅगच पूर्ण आउट होऊन जाते. तर लाईट वेट आहे एकदम मस्त, हलकी फुलकी मस्त बॅग आहे ही टू हंड्रेड रुपीजला. आणि हे तर पूर्ण सेटच आला आहे आता शाळेचा. आजच ॲडमिशन केली आणि आजच आम्ही सगळं घेऊन आलो त्याचं, कारण आता सव्वीस तेवीसपासून म्हणत होते, काल आम्ही विचारून आलो तर, पण आज ते सव्वीसपासून सांगितलं त्यांनी.
सव्वीस स्कूल म्हणे.
हो सव्वीसपासून म्हणत होते, तीन दिवस लेट. ही स्कूल आहे अशी सेम. हा ड्रेस आहे, हा जो युनिफॉर्म आहे ना, हा जो युनिफॉर्म आहे ना हाच युनिफॉर्म आहे त्याला. तर बुक सेट आहे सगळा, अकराशे सत्तरला. हा स्पोर्ट ड्रेस आहे,
<laughs>
<laughs> येल्लो येल्लो पोद्दारचा होता ना,
पॅन्ट टी शर्ट सेमच झाली नाही काय?
नाही
हाईटला
नाही नाही व्यवस्थित आहे. आणि हे आहे त्याच्यावर
शर्ट, पॅन्ट, टाय, बेल्ट.
टाय आणि बेल्ट, असा ड्रेस आहे. ड्रेसचा लुक असा आहे. हां झाला, एवढीच होती आजची आमची शॉपिंग. बंद करा. आजच आम्ही रिधूची ॲडमिशन केली आणि आजच सगळं घेऊन आलो आणि इतकं थकल्यासारखं वाटत आहे ना, कितीतरी दुकानं फिरलो. असं वाटत होतं की इथे थोडंसं कमी मिळेल, तिथे थोडंसं कमी नाही मिळेल, असं करत करत शूजसाठी दोन तीन दुकानं, बॅगसाठी दोन तीन दुकानं, असं करत करत पूर्ण दिवस गेला. मला वाटतं बारा साडेबाराला आम्ही घर सोडलं आणि साडेतीन वाजले. आम्हाला असं वाटलं अर्धा तासात होऊन जाईल सगळं, कारण सिटीमध्ये शाळा आहे आणि तिथूनच मग पटपटा घेऊन घरी रिटर्न येऊ, पण तसं नाही झालं. खूप सारे दुकानं शोधावं लागले आणि मुलांचं कसं मम्मी असं पाहिजे तसं पाहिजे, स्मितूचं असतेच की असं पाहिजे तसं पाहिजे, त्याच्यासाठी ना मग मी शोधत होती. तर त्याच्या मनासारखी बास्केट झाली आणि मला पण तशीच पाहिजे होती. तर भरपूर छान अशी मस्त शॉपिंग झाली. शॉपिंग तर झाली पण मस्त थकवा आला आणि पैसे पण भरपूर गेले. असं वाटत नव्हतं की एवढा खर्च होईल म्हणून, कारण आपण बघा कधी पण कुठलाही जेव्हा खर्च करतो ना तेव्हा ठळक ठळक जे काही गोष्टी आहे त्याचं कॅल्क्युलेशन करतो, पण बारीक सारीक खूप साऱ्या गोष्टी आज न लागून गेल्या. तसं तर लागणारच होत्या. आणि व आपण जेव्हा शाळा सुरू होते त्याच्या सुरुवातीलाच करतो ह्या गोष्टी, नंतर मग वर्षभर तुटत तुटत राहते, हे घ्यायचं ते घ्यायचं. पण ज्या वेळेस शाळा सुरू होते ना त्यावेळेस सगळी शॉपिंग करावी लागते. पण स्मितूचे शूज वगैरे मधातच घेतले, त्याच्यामुळे ते नवीनच होते. आणि बाकी पण एक दोन गोष्टी ज्या आहे ना त्या नवीन होत्या, म्हणून तेवढं काही घ्यावं लागलं नाही तर.